कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध तापवणे पवित्र का? कोजागिरी पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व काय आहे? दूध तापवण्यामागील वैज्ञानिक कारणे काय आहेत? आयुर्वेदिक दृष्टिकोन नेमका काय आहे? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी तन्वी सुनील, NewsUncut आपलं स्वागत करते. भारतामध्ये प्रत्येक सणामागे काही ना काही धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व दडलेले असते. कोजागिरी पौर्णिमा जी प्रामुख्याने अश्विन महिन्यात येते, हा देखील एक विशेष उत्सव मानला जातो. या दिवशी चंद्राला आरती करून दूध उकळवले जाते व कुटुंबातील सर्वजण मिळून ते पितात. पारंपरिक दृष्टीने हा विधी शुभ आणि पवित्र मानला जातो, परंतु यामागे केवळ धार्मिक श्रद्धा नसून वैज्ञानिक दृष्टिकोन देखील आहे. चला तर मग पाहूया की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध तापवणे पवित्र का मानले जाते आणि त्यामागे कोणती वैज्ञानिक कारणे आहेत. कोजागिरी पौर्णिमेला Sharad Purnima असेही म्हटले जाते. या दिवशी चंद्र सर्वात तेजस्वी आणि पृथ्वीच्या जवळ असतो. मान्यता अशी आहे की या रात्री देवी लक्ष्मी आपल्या भक्तांच्या घरी येते आणि विचारते, को जागरती? म्हणजेच काय, तर कोण जागे आहे? जो जागा असेल त्याला संपत्ती, आरोग्य, समृद्धीचे वरदान मिळते. म्हणूनच लोक या दिवशी रात्रभर जागरण करून कीर्तन, भजन किंवा गप्पा मारत बसतात आणि दुधाचा प्रसाद घेतात. या पौर्णिमेला घराघरात दूध, बदाम, केशर, वेलची, जायफळ, पिस्ते घालून ते उकळले जाते. काही ठिकाणी हे दूध चांदण्यात ठेवल्यानंतरच प्यायला दिले जाते. दूध उकळणे व ते सर्वांनी मिळून सेवन करणे हा विधी अनेक शतकांपासून पाळला जात आहे. तर चला पाहूया दूध तापवण्यामागील वैज्ञानिक कारणे काय आहेत. दूध शुद्ध आणि सुरक्षित होते म्हणजेच काय? दूध तापवल्यामुळे त्यातील हानिकारक जंतू व बॅक्टेरिया नष्ट होतात. विशेषतः जुने काळी फ्रीज, पाश्चरायझेशन किंवा शुद्धीकरणाच्या सुविधा नव्हत्या, तेव्हा दूध उकळणे ही आरोग्याच्या दृष्टीने अत्यावश्यक बाब होती. शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात. दुधामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, जीवनसत्वे बी ट्वेल्व, डी आणि मिनरल्स मुबलक प्रमाणात असतात. पौर्णिमेच्या रात्री हवामान थंड होते. अशा वेळी गरम दुधाचे सेवन केल्यास शरीराला उष्णता मिळते व रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चंद्रप्रकाश व दूध यांचा संबंध. शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्रकिरणांमध्ये काही विशेष औषधी गुणधर्म असल्याचे आयुर्वेदात वर्णन केले आहे. चंद्राच्या किरणांमध्ये अमृततुल्य शीतलता असते, जी मानवी शरीरावर सकारात्मक परिणाम घडवते. चांदण्यात ठेवलेल्या दुधामध्ये सूक्ष्म ऊर्जात्मक बदल होतात, ज्यामुळे ते अधिक आरोग्यवर्धक ठरते. हवामानातील बदलांशी जुळवून घेणे. शरद ऋतूत उन्हाळा संपवून हिवाळ्याची चाहूल लागते. या ऋतुचक्रातील बदलांमुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्याचा धोका असतो. गरम दूध पिण्यामुळे सर्दी, खोकला, थंडी, ताप यांसारख्या आजारांपासून संरक्षण मिळते. सामुदायिक आरोग्यदायी सवय. जुने काळी कुटुंब एकत्र बसून पौर्णिमेच्या रात्री जागवत असे आणि दूध पिण्याचा हा विधी सर्वांना एकत्र बांधून ठेवत असे. यामुळे केवळ आरोग्यच नाही तर सामाजिक ऐक्य, भावनिक बंध दृढ होतं. याचा आयुर्वेदिक दृष्टिकोन नेमका काय आहे? आयुर्वेदानुसार शरद ऋतूत शरीरात पित्तदोष वाढतो. दूध हे पित्तनाशक गुणधर्माचे असल्याने त्यांचे सेवन केल्यास विशेष फायदेशीर ठरते. बदाम, वेलची, जायफळ, केशर यांसारखे मसाले दुधात घातल्याने ते अधिक पौष्टिक व पचायला सोपे होते. कोजागिरी पौर्णिमेला दूध तापवणे व त्यांचे सेवन करणे हे केवळ धार्मिक विधी नसून त्यामागे ठोस वैज्ञानिक कारणेही आहेत. दूध उकळवल्याने ते शुद्ध व सुरक्षित होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मानसिक आरोग्य सुधारते. चंद्रप्रकाशामुळे त्यांचे गुण अधिक प्रभावी ठरतात. या सणामागे दडलेला संदेश स्पष्ट आहे, निसर्गाशी एकरूप होऊन आरोग्यदायी जीवन जगणे. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री गरम दुधाचा प्याला हातात घेतला की तो फक्त प्रसाद नसतो, तर आरोग्य, समृद्धी आणि वैज्ञानिक परंपरेचे प्रतीक असते. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NewsUncut. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.